शिर्ला बुद्ध विहार लेणी, शिर्ला बुद्ध विहार मध्ये या महाळमध्ये मनुस्मृती या महाळमध्ये मनुस्मृती केलं संग्राम हक्काच दिलं या पाणी, दिला या दणका मोडला या मणका म्हणू लागेल.
कुठं पाहिजे आहे झाला ना
आता आम्ही आहे नागझरीला. नागझरीहून चाललो अकोला. अकोल्याहून थोडं काम आहे आम
मोबाईल घेतला ना, हा चार्जर घेतला.
अकोल्याहून आमच्या रमा दिदीचा, आपल्या रमा दिदीचा जन्माचा दाखला घ्यायचा आहे. जन्माचा दाखला घेतल्यानंतर जायचं आहे आम्हाला शिर्ला बुद्ध विहार. शिर्ला शिर्ला शिर्ल्याला जायचं आहे. गावाकडून ट्रॅक्टर आलाय. इथून गजानन महाराज इथं पाणी पाणी जाते बघा. हे मेन स्पॉट आहे पाण्यासाठी. इथूनच पाणी सप्लाय होते गजानन महाराज मंदिरा मंदिरामध्ये नागझरीतून. मला वाटते दिदी एका इकडे गेली.
किती माणूस
तसंच तसंच बसणार ना दिदी?
दोन्ही पाय टाकून बसले.
हा, मग दोन्ही पाय टाकून बसणार, मग तुला मधात ठेव ना.
हा दाखवा द्या ना, मी करतो ना.
तू धरता का मोबाईल? कोण कोण आहे काय ते स्वरा दिदी कमेंट वाच स्वरा दिदीची.
आपण काम सुरू करा पण लगे ते गाळे.
<laughs> हा पूल दाखव, रेल्वेचा पूल दाखव.
हा दुसरं राहिला
बघा रेल्वेचा पूल आहे मोठा नागझरीचा. नागझरी आमच्या सासरवाडी आहे नागझरी. अं, स्वरा दिदी झालं का तुझं जेवण वगैरे? तर आम्ही चाललोय आज अकोला. अकोला बघा, अकोल्याला बघा कसं घाट आहे वगैरे, घाट वगैरे मस्त रेल्वेचा पूल आणि खूप व्हायरल पूल आहे हा. या पुलाचे खूप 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 काही वैशिष्ट्य आहेत. इथं भरपूर जणांनी आत्महत्या पण केलेली आहे आणि व्हिडिओ पण व्हायरल झालेला आहे इथून बरेच. हे नदी आहे मोठी मोठी नदी आहे. कोणती नदी आहे? पूर्णा, पूर्णा नदी आहे बघा.
कोण
पूर्णा पूर्णा नदी. का हो दीपाली, हा नवीन पूल बांधून राहिले बरोबर. या पुलाची हाईट कमी करून ठेवली आहे बाय. पुलावून पाणी चाललं बाय. हे नवीन पुलावून पाणी चाललं म्हणजे हे चुकीचं झाला पूल आहे ना.
काय
हाईट लय कमी ठेवली पुलाची म्हणून न- अजूनही त्यांनी
रेल्वेवाला पाहिजे.
रेल्वे एवढा नाही.
हो, एक वेळेस हे हा रेल्वेचा पूल आहे की नाही, त्या पुलाला पाणी घेतलं होतं कावडा, त्या पुलावर बसून पाणी पेत जाय, एवढं पाणी आहे नदीत.
हा हा यो मग तर पाणी तुमच्या गावात आलं असेल.
हो हो.
हा, तुमच्या गावात पाणी
हा.
काय माहित. चा बघा केवढी केवढी मागून दाखवून नदी दाखवून मोठी. त्या पूल दाखवून, रेल्वेचा पूल दाखवून बघा, रेल्वेचा पूल केवढा मोठा रेल्वेचा पूल आहे. आणि हा पूल जाते अकोला नागपूर या हायवेला, या मेन रोडला आहे अकोला नागपूर. या महानदी मनुस्मृती झाली. किती जण ते पण किती जण आहे?
हा काय?
किती जण आहेत? हा?
तीन जण.
मस्त. आज व्हायरल नाही झाली मग लाईन, आज नाही झाली व्हायरल.
हा.
बघा रेल्वेचा पूल केवढा मोठा रेल्वेचा पूल आहे.
बाय.
दीदी बाय बाय करते. दीदीकडे दाखव. शनी मंदिर कसुरा. हो.
अटी वागालता व.
इथं संजय दादा दिसला का मग?
हा.
आ हो, बिबट्या आला का इथं?
दिसते. हम्म.
हो ना, इथं इच्यात लपून राहते दिवसभर, पाणी पिते आणि रात्री कुत्रे कुत्रे गायब करते. गावातले कुत्रे काय, एक एखादं कुत्रं गायब झालं कोणाला माहित पडलं?
हम्म.
हा
अहो तिकडे वावराच्या इकडे ते रोडते ना.
हा त्या रो ते रोहिट्या रोहिट्यावर जास्त जातात त्याचा कोण माहिती आहे काय? रोहिट्याच कसं माहिती आहे दीपाली, कुत्रं तरी भुकते डसते, रोहिटर भुकते, रोहिटर डसते नाही भुकते नाही काहीच नाही, जागीच मान टाकून देते रोहिट.
हम्म.
त्याला एक गोटा मारला दीपाली, रोहिटाला एक गोटा जागीच पडते रोहिट.
हम्म.
त्याच्या का ताकद नाही ना.
जरा असं
नेटवर्क प्रॉब्लेम असून जरा लाईक नाही. ही कोणती बॅग आहे? पर्स पर्स हा हा नाही मी मागं नाही, आज नाही नाही.
येते करतात मग.
लाईक डन विकास दादा धन्यवाद. अकोल्याला आले का सोरा?
चाललं चाललं हे बाय पुढे काय.
जय भीम. रोड मस्त आहे रोड.
हा, आता
नागझरीला आहे का दादा? हो हो विकास दादा नागझरीला आहे. त्या महाडामध्ये मनुस्मृती जाळूनी. राहू दे आता.
ना.
आपको देख कर. डुकर पकडणार इकडे आली का? हा, तिकडेच गाडी त्याची. दीदी जय भीम, लाईक डन.
बाय बाय करून
गाड्या लाखून दिलेल्या आपल्या इकडच्या.
बाय बाय करून राहिली ते बायच्या बरोबर.
बाय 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 दीदी मम्मा. लाईक डन दादा, लाईक डन. दीपाली मामाचं घर दाखवतो तुला मी. हा,
दाखवा ना माझं.
आता आम्ही आलो कसुरा शिवबा लॉन.
हा, मोबाईल द्या ना.
कसुऱ्याला आलो तिकडे मामाचं.
ते पाण्याचं फिल्टर.
कुठे पाणी फिल्टर? इथून पाणी येते का आपल्या गावात नागझरीत? इथून बापा बापा बापा, एवढं दूर.
नागझरीत आहे ना फिल्टर.
अहो तिकडे औरंगाबाद मध्ये माहिती आहे दीपाली, गावा गावात आहे, प्रत्येक ग्रामपंचायतले आहे फुकट, फक्त पाच रुपयात वीस लिटरचं यार.
कधी आता
ग्रामपंचायत तर्फे आहे पाच रुपयात. आणि एटीएम असते की ना आपलं एटीएम, एटीएम सारखं त्याला हे पण आहे सिस्टीम, म्हणजे त्या पाण्याची सिस्टीम आहे, पाणी पाण्याचं एटीएम आहे. त्या महाडामध्ये माणूस नको घेत जाऊ दादा.
काय
नाही नाही, मोबाईल तुझ्या भाची, तुमच्या भाचीजवळ आहे. बाई इथं मामाचं घर ते
हे बांधायला चालू आहे
ते तिकडचं पलीकडचं दोन एक दोन घर, तीन तीन घर सोडून ते त्याच्या समोर त्याच्या बाजूचं.
ते वरीचा.
गाडीवर लाईव्ह नाही, तुमची भाचीजवळ मोबाईल आहे, तुमच्या भाचीजवळ मोबाईल आहे. कसुरात मामा कोणते आहेत दादा तुझे? कसुऱ्यात मामा आहेत सुधाकर तायडे, सुधाकर तायडे, सुधाकर तायडे. महाडामध्ये माणूस. विकास दादा, आपल्याला शिर्डीला जायचं, कसं जावं लागेल सांगा मला. शिर्डला शिर्डला विकास दादा, शिर्डल्याला जायचं, कसं जावं लागेल? शिर्डला बुद्ध विहार.
केलं संग्राम हक्काच दिलं या पाणी. आता इकडे जायचं की इकडे जायचं? अं, अकोला दीपाली इकडे इकडे
इकडे झाला हो इकडे.
उकडे इकडे
हं. बघ, तुम्हाला माहित नाही का?
नाही विसरलो. हा रस्ता बांधणं चालू होता ना, पहा अकोला दाखवलं.
हे माहित.
माझं मी आलतो तेव्हा ही पाठीमाग कोणतं गाव आहे दीपाली मग?
हा.
पाठीमाग कोणतं गाव आहे? अं, विकास दादा, आपल्याला शिर्डीला जायचं आहे, शिर्डीला. अकोल्याहून शिर्डीला कसं जायचं सांगा मला. मी आता लाईव्ह बंद करून अं, नाही करू शकत.
मी काय म्हणतो,
हम्म काय म्हणतो?
ते आता लाईट बंद करा.
हा, कशासाठी?
हा बस.
हा ना, का म्हणून?
हा.
अहो मी स्टँडला मोबाईल लावतो आता. हा स्टँड दोन पायाच्या मध्ये ठेवतो मी हा, मोबाईल आहे हा असा मोबाईल राहील माझा.
हो ना.
हम्म.
चला अकोला चला.
बाळापूर मार्गे, बाळापूर मार्गे का? अकोल्याहून बाळापूरला, बाळापूरहून शिर्डीला. हो का? बरं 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 बरं. नाही ना मग. आम्ही हम्म? हे आवाज बंद करू, आवाज
आवाज बंद कर.
केला बंद.
लाईव्ह.